राम राम मंडळी, बघितला का हा लसूण कसा आहे? एक नंबर आहे की नाही? मस्त गावरान असा लसणाचा आपल्याला मस्त आज मासवडीचा बेत आहे. तर पूर्ण व्हिडिओ बघा, व्हिडिओ स्किप न करता. आणि ज्या ताई बोलावल्यात का, त्या बी मावळातल्या आहे बरं का. तर चला, आज ते आपल्याला रेसिपी दाखवतील, आपण करूया त्यांच्याबरोबर ती मासवडी. आणि तर बघा, सुरुवातीला तुम्हाला कांदा चिरलेला दाखवला आणि लसूण मस्त गावरान घेऊन त्यामध्ये लसूण आणि खोबऱ्याचं वाटण दाखवलं बरं का. कोथिंबीर बी घेतलेली बघा. आणि जे तीळ होतं का नाही, ते ते तीळ चांगलं कढईमध्ये खरपूस असं भाजून घेतलं. कवर भाजायचं, चांगला खमंग वास येत नाही तवर भाजायचं बरं का. आणि हे बघा, खोबरं खिसलेलं आहे किंवा मिक्सरला बारीक केलेलं आहे, ते सुद्धा कढईमध्ये चांगलं भाजून घेतलं. आणि आता आला आपला कांदेराव. कांदेरावला बी चांगलं कढईत मस्त चांगला गुलाबी सर होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. आणि इकडं तवर तीळ आणि खोबरं वाटलं आणि इकडं लसूण वाटलंय बघा. मेन तर गावरान लसणाची मासवडी काय लागती. इथं हे वाटलं बघा लसूण आणि मिरच्या. आणि हे कांदा बी चांगला गुलाबी सर होईपर्यंत चांगला भाजून घेतला. आणि यामध्ये तिळाचं वाटण आणि खोबऱ्याचं वाटण टाकलं आणि हा मसाला तयार केलेला, आलं लसूण खोबरं कोथिंबीरचा तो मसाला. आणि कांदा भाजून घेतलेला. ही कढई आहे बरं का, बरं का. हा कढई जास्त लक्ष देऊ नका, आपली मेन तर मासवडी बघायची आपल्याला. तर बघा, कढईत घातलं तेल, त्यामध्ये हळद टाकली आणि मिरची पावडर टाकली. मिरची पावडर टाकल्यानंतर ना जो की आपण कांद्याचं खोबऱ्याचं आणि तिळाचं जे वाटण होतं का, म्हणजे मसाला घेतला ना तयार करून. आणि ह्यामध्ये बघा तुम्ही चांगलं यामध्ये कोथिंबीर घालायची. आणि हे सारण महत्त्वाचं आहे बरं का, मासवडी करण्यासाठी हे सारण लय महत्त्वाचं असतंय. तर बघून घ्या तुम्ही पण. बघा, चांगलं असं मोकळं ढाकळं करायचं आणि काय वास तर सुटला रे बाबा, खमंग खुसखुशीत. चवीनुसार मीठ बी घातलंय बरं का, लक्ष असू द्या. आणि हां, हे बघा, आता मस्त आता मसाला आपला तयार करून घेतला. आपल्याला आता करायचा आहे मासवाडीचा रस्सा. आपण आता पाहिला मासवाडीचा मसाला, आता रस्सा. आता बघा, आता बारी आली रस्स्याची. मग काय करायचं, सुके मसाले घ्यायचे. काय काय घेतले बघा, हळद घेतली, काळा मसाला घेतला, मिरची पावडर घेतली. आणि हा काळा मसाला किंवा तुम्ही घरच्या साठवणीतला कुठलाही मसाला घ्यावं, जमून जाते बघा आपलं बेतच. आता बघा, हे मसाले आता चांगले परतून घ्यायचे. कढईमध्ये तेल घातलं, चांगला कढीपत्ता घातला, कढीपत्ता लागला ना थुई थुई करायला, मग सुके मसाले दाखवले का ते घातले. आणि हे बघा, कांदा खोबरं लसूण कोथिंबीरचं वाटण नाही का, हे वाटण घालायचं चांगलं आणि घ्यायचं ना मसाला चांगला इकडून तिकडून करून. लागला का ना बघा असं तरी सोडायला, काय तरी तरी ते रे बाबा खतरनाक. आणि गरम पाणी घालायचं. गरम पाणी कुठवर घालायचं, जिथवर तुम्हाला रस्सा पाहिजे का तिथवर घालायचं. आणखीन चवीनुसार यामध्ये मीठ घालायचं आणि दानकून एक एक उकळी आणायची खतखदूनच, उकळी बी हसली पाहिजे. आता बेसन कालून घ्यायचं, त्यासाठी बघा पातीला ठेवलं आणि जिरी बी घातली. आता बघूया आपण रस्सा कुठवर आपला आलाय. बघा आता काय तरी आली रे बाबा, काय खमगमा सुटलाय रे खतरनाक. आता ज्या पातीला जिरी लागली का थुई थुई नाचायला, त्यामध्ये घातलं जरा मिरची आणि लसणाचं वाटण. आणि जे आपला जे आपण बेसन भिजवलेलं होतं का, ते घालायचं आपल्याला. बरं, हळद बी घाला, हळदीशिवाय कलर नाही बरं का व. हां, मग आता काय करायचं, जे आपण बेसन मिक्स करून घेतलं का ते टाकायचं यामध्ये आणि चांगलं बेसन हटतो तसं का गटा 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 गुटू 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 हटून घ्यायचं बरं का. बघा चांगलं थुई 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 थुई. बरं चला बघा, आता हे गुटू गुटू हातून घेतलं की जेवढं पाहिजे ना तेवढंच पाणी घाला, जास्त घालू नका. पिठलं व्हायला जास्त वेळ लागत नाही बरं का, तेवढं असू द्या लक्षात. बरं बघा आता चला आपण आता घालून घेऊया. आणि नंतर ह्याच्यावरती घालायचे आपल्याला कोथिंबीर. आणि कोथिंबीर झालं की आपल्याला चवीनुसार मीठ घालायचे बरं का, हे विसरू नका. हां, तर चला आता हे मी गुटू गुटू हटून घेते आणि कोथिंबीर बी घालायची. आणि कोथिंबीर घातली की एक काय करायचं, ताट घ्या नाही तर पोळपाट घ्या. पोळपाट घेतलं किंवा ताट घ्या, त्याच्यावरती सुती कपडा टाकायचा आणि पाणी वल्ल करून टाका थोडक्यात. आणि नंतर हे घ्यायचं ना थापून, चांगलं थापायचं बरं का. जेवढं छान थापताल का तुम्ही त्याप्रमाणे त्याला चव येते. आणि सर्वात महत्त्वाचं तुम्हाला सांगेल मी, मासवडी हा एक महाराष्ट्रीयन खाद्यपदार्थ आहे बरं का. हा जास्तीत जास्त गावाकडं किंवा ग्रामीण भागात केला जातो जास्तीत जास्ती. आणि मासवडी ही महाराष्ट्रातील जुन्नर तालुक्यात झालेला पदार्थ आढळतो बरं का, जास्तीत जास्ती तिकडं करीत्यात आणि मावळात बी करीत्यात, त्या साईडला तर जास्तीत जास्ती चालतो बरं का हा पदार्थ. बरं हा आणखीन एक सांगते मी तुम्हाला, आपले छत्रपती शिवाजी महाराज आहे का तेव्हापासूनचे हे पदार्थ चालत आलेले आहे बरं का, तुम्हाला सांगते मी, कारण की शिवकालीन कालापासून हा पदार्थ बनवला जातो बघा. आणि हा भाग शेतकरी लोकांचा असून वारकरी संप्रदायाचा वारसा लाभलेला आहे ना, त्यामुळं काय व्हायचं, हे आपण म्हणतो ना नॉनव्हेज हो, नॉनव्हेज कवचितच खायचे लोक, त्यामुळं ना ह्या शाकाहाराला प्राधान्य देऊन चांगला हा आपल्याला मासवडी हा पदार्थ आला आणि तो लागला ना सगळ्यांनाच आवडायला आणि तेव्हापासून तो झाला ना सगळ्याच्याच आवडीचा. बरं, आणि ही मासवडी आपली रेडी होती बघा. आता काय केलं आपण तुम्हाला सांगते मी की मासवडी थापली आणि जे आपलं सारण रेडी झालं का नाही ते सारण यामध्ये घातलं आणि हे बघा या पद्धतीने त्याला चांगलं असं अगदी माशाचा आकार द्यायचा. बघा बघा किती छान हो ताई आपले आकार देऊन घेती. ताईला म्हणलं तर सांग जरा व्हिडिओमध्ये, तर ताई म्हणायला लागली नग नग, म्हण राहू दे बाया, म्हणलं सांगते मीच माझ्या आपल्या यूट्यूबवाल्यांना. ही ताई बी आपल्या यूट्यूब फॅमिलीतली आहे बरं का, तुम्हाला सांगते मी. बघा ताईने कसं मासं तयार करून गेलं. अहो मासं नाही हो, मासवडी मासवडी हो. बघा किती मासवड्या तयार केल्या बरं का. आणि आता काय नाही, खाण्यासाठी रेडी झाली. बाजरीच्या भाकरीबरोबर मस्त रस्सा चुरायचा, काला करायचा आणि सोबतीला ह्या मासवाड्या. बरं चला, हे आता मासवाड्या कट बी करून घेतल्या बरं का. ते व्हिडिओ स्टॉप कुठं झाला कळालं नाही बघा मला, त्यामुळं कट केलेला व्हिडिओ तर राहिला की अहो. आणि हे बघा डायरेक्ट वड्या पाडल्या बरं का मी. आणि हा डबा भरीते मी कोणासाठी माहिती आहे, ह्या डबा आहे आपल्या यूट्यूब फॅमिलीसाठी. बरं कुणा कुणाक पाठवून द्यायचा तेवढं नक्की मला कमेंट करून सांगा. हे बघा रस्सा बी पाठवते, तेवढी कुठली भाकरी असेल का त्या भाकरीबरोबर खाऊन घ्या तुम्ही आणि मासवडी सुपटीला. चला आता डबा पॅक करीते आणि तुमच्या पाठवते. तोपर्यंत तुम्ही आपल्या डबा पोचल तोपर्यंत आपल्या चॅनेलला लाईक बी करा, शेअर बी करा, सबस्क्राईब बी करा की राव.